या राज्यात संत परंपरा मोठी आहे. संतांच्या आशीर्वादामुळे राज्यकारभार सुरू आहे. म्हणूनच महाराष्ट्रात संतांच्या केसाला सुद्धा धक्का लावण्याची हिंमत कोणी करणार नाही, असं वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महंत रामगिरी महाराज यांच्यासमोर केले. महंत रामगिरी महाराज यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे छत्रपती SAMBHAJINAGAR आणि अहमदनगर शहरामध्ये मुस्लिम समाजाचा मोठा जमाव रस्त्यावर आला. या जमावाकडून रामगिरी महाराज यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी जोरदार मागणी करण्यात येत आहे. विशेष म्हणजे रामगिरी महाराज यांच्या विरोधात पैगंबराविरोधात वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी वैजापूर आणि येवल्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला. दुसरीकडे राज्यातील वेगवेगळ्या भागामध्ये रामगिरी महाराजांच्या पैगंबराच्या विरोधाच्या वक्तव्याच्या विरोधात रोष बघायला मिळतोय. एकीकडे या सगळ्या घडामोडी सुरू असताना नाशिकमध्ये एका सप्ताहाच्या कार्यक्रमात महंत रामगिरी महाराज आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे एकाच मंचावर बघायला मिळाले. यावेळी एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणात मोठे वक्तव्य केले. या राज्यात संतांच्या केसालाही धक्का लागता कामा नये असे एकनाथ शिंदे म्हणाले. या राज्यात संत परंपरा ही मोठी आहे. संतांच्या आशीर्वादामुळे राज्यकारभार सुरू आहे. म्हणूनच या महाराष्ट्रात संतांच्या केसाला सुद्धा धक्का लावण्याची हिंमत कोणी करणार नाही असे वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी यावेळी केले. रामगिरी महाराज यांचे मी स्वागत करतो असं नमूद करून इथे सर्वच उपस्थित आहेत. आम्हाला सभा घ्यायची असेल तर काय काय करावे लागते, इथे न बोलवता सर्वजण आले आहेत. वारकरी संप्रदायाची ताकद मोठी आहे. वारकरी संप्रदाय आपल्या राज्यात गावागावात तालुक्यात समाज प्रबोधनाचे काम करतो. रामगिरी महाराज असे दिशा देण्याचे काम करतात. आमच्यावर मंडप आहे, तुमच्याकडे मंडप नाही. वातावरण देखील प्रसन्नता आहे असे देखील एकनाथ शिंदे यांनी नमूद केले. आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब अखंड हरिनाम सप्ताह कधी चुकत नव्हते. सर्व वारकरी भक्तिपंथावर चालणाऱ्यांना मी नमन करतो. तुम्ही सर्वजण अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सहभागी झालेले विठ्ठल स्वरूप आहात, म्हणून मी आपले दर्शन घेण्यासाठी आलो. संत सहवास आणि हरिनामाचा जप केल्याने चिंता मिटते, म्हणूनच मी भाग्यवान समजतो. सर्वसामान्य घरातला एक मुख्यमंत्री होतो. माझी आई आई वडील मला पंढरपूरला घेऊन जायचे, ती आठवण मला आली असे एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणात सांगितले.
यावेळेस मी आषाढीला आठ दिवस अगोदर गेलो, तिथे व्यवस्था पाहिली. पंढरपूरला चांगला अनुभव आला असेल. खऱ्या अर्थाने गोदावरी धाम एकशे सत्याहत्तर वर्षापूर्वी अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात केली. आपले महंत गंगागिरी महाराजांचे काम पुढे नेणारे रामगिरी महाराज यांचे मी आभार व्यक्त करतो. गिनीज रेकॉर्ड केल्याने वजन आणि उंची त्यांची वाढली. एक सकारात्मक सगळ्यांनी जपली पाहिजे, असेही एकनाथ शिंदे यांनी यावेळी नमूद केले. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.